नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 18 डिसेंबर प्रोमोमध्ये अखेर सारंगच्या मिठीत आली सावली. ते कसं, चला तर बघूया. गुंड सावलीला मारणार तेवढ्यात सारंग येतो आणि त्याचा हात पकडतो. सारंगला बघून अमृताला खूप आनंद होतो. तो गुंड म्हणतो, अरे बघताय काय, घाला यांच्यावर झडप. आता सगळेच तुटून पडतात, पण सारंग काय ऐकत नाही. तो मारता मारता सावलीकडे बघतो आणि बघतच राहतो. ती त्याच्या समोर असते, तो पटकन ओढून घेतो, तिच्या कमरेत हात घालतो. तेवढ्यात गुंड सारंगला मारणार तर सारंग त्याला जोरात फाईट देतो. सारंग सगळ्यांना एवढं मारत असतो, पण सावली मात्र त्याच्याजवळच असते आणि सारंगचा हात तिच्या कमरेत. हे अमृता आणि बबलू कौतुकाने बघत असतात. आतापर्यंत एकनाथला सावलीची खूप काळजी वाटते आणि हे सगळं जगन्नाथनी केलं म्हणून तो त्याला बोलून पण दाखवतो, पण आज मात्र त्याला सारंगवर खूप गर्व वाटतो. तुम्हाला काय वाटतं, खरंच सारंग एक चांगला मुलगा आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.